नमस्कार मित्रांनो, मी राजेंद्र ढाकणे आपलं सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. चॅनलचं नाव आहे प्रगती महाराष्ट्राची. कोणी सबस्क्रायबर केलं नसेल तर सबस्क्रायबर करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आज परत एक आपल्यासाठी गवळण घेऊन आलेलो आहे. गवळण अशी होणार आहे, कडक होणार आहे आणि एकदम भयानक अशी गवळण आवाजामध्ये आपल्यासमोर सादर करणार आहोत. चला तर मग पाहूया.
फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरून पाहू. गोकुळ माझं गाव आहे, गावात माझं नाव. आहे गावात माझं नाव, आहे गावात माझं नाव. गोकुळ माझं गाव आहे, गावात माझं नाव. आहे गावात माझं नाव, आहे गावात माझं नाव. गोकुळ माझं गाव आहे, गावात माझं नाव. गोकुळ माझं गाव आहे, गावात माझं नाव. राधे चल, राधे चल, राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरून पाहू. वसुदेव माझा पिता आहे, देवकी माझी माता. आहे देवकी माझी माता, आहे देवकी माझी माता. वसुदेव माझा पिता आहे, देवकी माझी माता. आहे देवकी माझी माता, आहे देवकी माझी माता. वसुदेव माझा पिता आहे, देवकी माझी माता. वसुदेव माझा पिता आहे, देवकी माझी माता. राधे चल, राधे चल, राधे चल माझ्या गावाला जाऊ, गोकुळ फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरून पाहू. एका जनार्दनी राधा, राधा लागली हरीच्या नादा. राधा लागली हरीच्या नादा, राधा लागली हरीच्या नादा. एका जनार्दनी राधा, राधा लागली कृष्णाच्या नादा. राधा लागली कृष्णाच्या नादा, राधा लागली कृष्णाच्या नादा. एका जनार्दनी राधा, राधा लागली हरीच्या राधा एका जनार्दनी राधा, राधा लागली कृष्णाच्या नादा. राधे चल अगं चल, राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरून पाहू.
अशी गवळण त्यांनी सादर केलेली आहे. तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईबर करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पाहत राहा प्रगती महाराष्ट्राची.